स्थानिक लोकप्रतिनिधी त्यांचा संपूर्ण कार्यकाळात केली नाही तेवढी कामे मी माझ्या कार्यकाळात गेल्या दहा वर्षात धडगाव अक्कलकुवा तालुक्यात केली आहे. त्यामुळे मला या मतदारसंघातील जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळत आहे. या जनतेच्या पाठिंब्यामुळे मी निवडणुकीत विजयी होईल असा विश्वास धडगाव अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केला आहे.
मला त्या ठिकाणी लोकांमध्ये माझ्याबद्दल एक खूपच पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स मला मिळतो आहे. बाकी जरी काही माजी मंत्री किंवा विद्यमान आमदार उभे असले तरी मी जितकी कामं दहा वर्षात केली आहे तितकी त्यांनी त्यांच्या पूर्ण कार्यकाळात सुद्धा केलेली नाही आहे आणि त्यामुळे लोकांना हे तुलना लोक करताय आणि लोकांच्या लक्षात येते की आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर काम करणाऱ्या उमेदवाराला आपण संधी दिली पाहिजे. मतदारसंघ हा अत्यंत अतिदुर्गम असा परिसर असल्यामुळे त्या ठिकाणी सोयी सुविधांचा मोठा अभाव होता. मागील दहा वर्षात मी खासदार असताना भरपूर विकास कामं तिथे केली, मूलभूत सुविधा पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यामुळे तिथल्या लोकांचा माझ्याप्रती एक विश्वास निर्माण झाला. आणि आज जेव्हा मी विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी करते आहे तर मला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा त्या ठिकाणी साथ मिळतोय, खास करून महिलांचा, तरुणांचा मला मोठा सपोर्ट त्या ठिकाणी मिळतो आहे.
खरं तर.